काय वैचारिक वारसा आहे? मी ऑन रेकॉर्ड बोलते, ह्याचं एक्सप्लेनेशन मी देईन. तेरला ते ते लेडीज क्लब जे आहे ना उस्मानाबादचं, तो शासकीय एनजीओ आहे. त्यांनी स्वतःची मालकी तिथे इस्टॅब्लिश केली. एवढ्या त्याच्यावरती सगळे रेंट घेतले जातात. साधी कंपाऊंड वॉल आहे का हो? महिलांचा आहे, तिथे साधं महिलांसाठी शौचालय नाहीये. ह्याचं उत्तर द्या म्हणा आणि मग गप्पा करा, मला विकास करायला जायचंय. काय तो डायलॉग तरी मी थट्टा करत नाही, पण लोकच मला विचारायला लागले. काय म्हणलं त्या बार्शीमध्ये? माझा नवरा भाजपचा आमदार आहे, मी कशाला राष्ट्रवादी वाढू? मला काही कळतच नाही, मला काय म्हणजे मला समजतच नाहीये. मग समजत काहीच नाही तुम्हाला, हेच खरंय, काहीही समजत नाही तुम्हाला. तुम्हाला फक्त या जिल्ह्याचं वाटोळं करायचंय. आणि मी इथून सांगते, माझं परत म्हणणं आहे, यांच्याकडे विचारधारा नाही, यांच्याकडे जिल्ह्यासाठी विजन नाही. हे ओमराजे निंबाळकरांना विचारतात तुम्ही काय केलं, मी त्यांना विचारते, जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष दादा मंत्री होते, काय दिवे लावले या दोघांनी? अहो हा उपळ्याचा रस्ता मी लहानपणापासून बघते, लोक आता त्या पवारवाडीहून जायला लागले, बरोबर आहे का नाही मला सांगा? अक्षरशः तुमची वाट वाकडी काय ते बंद झाली असं तर माझं मत आहे. मी जाताना नेहमी म्हणते, अरे काय लहानपणापासून मी उपळ्याहून जायचे, जाताच येत नाही आता पवारवाडीकडून सगळे लोक तिकडं दिसत नाही का यांना? काय लावले थट्टा? अहो मी राज्यात फिरते, काय ते इस्लामपूर, तुमचं सांगते इस्लामपूर, काय सातारा, काय कराड, काय कोल्हापूर, काय हातकणंगले, काय तुमचं कागल आणि काय आपला जिल्हा भकास. बरं झालं ते बाद चिन्ह निघालं, आधीच बाद, तुला नाव पण बाद. काय काय केले काय तुम्ही? काय त्यांना विचारता? त्यांना जरूर विचारा, पण तुम्ही पहिले तुमचे हिशोब द्या. पहिला नंबर तुमचा आहे, मग त्यांना विचारा तुम्ही जिल्ह्याचं काय केलंय ते. मी विचारण्याबद्दल माझं मत नाहीये, यांनी काय कामं केले ते तुम्ही मला सांगा. मी हळदी कुंकाची काय त्यांनी म्हटलं, त्यांचा आहे संपर्क, लोक सांगतात ना ओम दादांचा संपर्क आहे, तरुणाई सांगते तुमचा काय संपर्क? मी हळदी कुंकू घेतलं. हळदी कुंकू गरीब घरच्या बायका पण घेतात हो, पण तुमच्यासारखं स्वार्थासाठी घेत नाहीत ते, मला मतदान कर म्हणून. तो आदर म्हणून घेतात, प्रेम म्हणून घेतात, जिव्हाळा म्हणून घेतात, माणुसकी म्हणून घेतात. ह्या कशासाठी घेतात? घरी जाऊन तुमच्या घरच्या मंडळीला सांगा की तुझं मतदानासाठी हळदी कुंकू घेत होते. मतदानासाठी हळदी कुंकू, प्रेमासाठी नाही. हे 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 ह्यांची संस्कृती. आणि मी हळदी कुंकू घेते लोकांना खाली बसवायला. अहो मी जिल्हा परिषदला निवडून आले, ते बघवलं नाही. मी म्हणलं मला शिक्षण कमिटीवर घ्या, मी इंजिनियर आहे, मी एमटेक आहे, मला शिक्षण कमिटीवर घेतलं नाही. हे रेकॉर्डवर सांगते, चेक करून बघा. मी एमटेक असताना घेतलं नाही, कुठं संधी द्यायची नाही. ढकलून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्या नारी शक्तीचा नारा खोटा देतात. त्यांना मी का चाललेले, त्यांना समोर बोलवा.
मी त्यांच्यासारखं एकीच बोलणार नाही, त्या मोठ्याच आहेत माझ्यापेक्षा. त्यांना समोर बोला, मला विचारलं त्यांनी काय केलं माझ्यासोबत, ते कुठल्या महिन्यांना मोठे केले त्यांनी. फक्त माझी पर्स उचलणाऱ्या आणि माझा जय जयकार करणाऱ्या कार्यकर्ता माझ्यासोबत असावे. मी विचारते जिल्हावासी म्हणून, जेव्हा मी भंडाऱ्याला जाते, मी नागपूरला जाते, मला वाईट वाटतं का माझा जिल्हा किती खाली आहे. अहो गडचिरोलीमध्ये आपल्या जिल्ह्याला ओळखत नाहीत. कहाँ से हो म्हणले ना, भाषण संपल्यावर अच्छा बोला तुम्ही, कहाँ से हो? धाराशिव उस्मानाबाद. कहाँ पे है ये? अरे बाबा तुळजापूर म्हणावं लागतं मला. ही तुमची ओळख आणि तुम्ही सांगता आम्हाला विकास करायचा आहे. राणादादांना प्रश्न आहे माझा, दादा मोठे आहेत, नेते आहेत, पण आदरणीय राणादादांना प्रश्न आहे, काय विकास केलाय तुम्ही? संत गोरा कुंभारांच्या मंदिराचे पत्रे अजून काढू शकला नाहीत तुम्ही, हा विकास आहे? तुम्ही फक्त मी शिरपूर पॅटर्न केला स्वतःच्या शेतापुरता. खाली पाणी जातं का? पानवाडी, रामवाडी, कोळकरवाडी जातं का पाणी? नाही जात. माझ्या शेतापुरता शिरपूर पॅटर्न हा तुमचा विकास पॅटर्न आहे. मला उत्तर द्यावं लागतात राज्यात, कारण जेव्हा मी फिरते मला माझ्या लोकांसाठी वाईट वाटतं. काका, पाच एकरवाला पश्चिम महाराष्ट्राचा आणि पन्नास एकरवाला उस्मानाबादचा सारखा आहे. तुम्ही बघा, तिथे फळबागा बघा, सिंचन बघा, इरिगेशन बघा. तुमचं काय केलं यांनी? काय काम आहे यांचं इरिगेशन वरती? सिंचन क्षेत्रातलं काम सांगावं मला या नवरा बायकोंनी. आम्ही मोदींच्या नेतृत्वात. अरे काय मोदी मोदी लावलं तुम्ही सगळ्यांनी? मोदी गुजरातचे, काय कौतुक सोहळा? आज शरद पवार साहेबांनी, बाळासाहेब उद्धव ठाकरेंच्या उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे, काँग्रेसनी काम केलेलं आहे. तुम्ही जी शाळा बघताय, दवाखाने बघताय, ते काँग्रेसच्या काळातले. यांनी काय दिवे लावले? भारतीय जनता पार्टीमध्ये.